आणि आपल्या लीडर लोकांनो, माझा अल्पपरिचय करून देतो. मी भारतातला प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टर आहे. माझे स्वतःचे पाच दवाखाने आहेत. माझं रोजचं इन्कम एक लाख रुपये स्वतःच, तरी पण आज मी माझे एक लाख रुपये बुडून इथं आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की रियांशनं आज मला एवढं मोठं केलेलं आहे, कारण मी रियांशला एवढे जबरदस्त रिझल्ट दिलेले आहेत. परभणीला मी कॅन्सरचे पेशंट आणि खूप खूप मोठ्या पेशंटला रिझल्ट दिले. परभणीचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी माननीय रघुनाथजी गावडे साहेब यांना मी एक बॉटल दिली आणि त्यांना एवढा छान रिझल्ट आला. काल साहेबांचा मला मेसेज आला की डॉक्टर साहेब मला सहा बॉटल देतात, बारा हजार रुपये तुम्हाला फोन केले, फोन पे केले म्हणले डॉक्टर साहेब. तर एकच सांगतो विद्यार्थी मित्रांनो, आज रियांश एक जादू आहे. माझ्याकडे फ्रान्स, अमेरिका, बाहेर देशातून पेशंट येतात, तरी पण मी आज स्वतः इथं आलेलो आहे. माझ्याकडे पन्नास लोक कामाला आहेत, दहा डॉक्टर कामाला आहेत, काही डॉक्टर आता नांदेडचे येत आहेत. तरी तुम्हाला सांग.